नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, माझं नाव अभिषेक आणि मित्रांनो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो आज बघा तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी पूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेल्या पोलीस भरतीची मैदानी चाचणीची गुण या तालिका किंवा गुण तक्ता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तेवीस जून रोजी महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीची मैदानी चाचणी झालेली आहेत सर्व जिल्ह्यांचे आपल्याकडं गुण यादी अवेलेबल आलेले आहेत मित्रांनो. तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कोणकोणत्या जिल्ह्यांचा आलेले आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यांचा येणार आहे मित्रांनो. ते आल्यानंतर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल, तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपवर जॉईन व्हा आपल्या, कारण तुम्हाला सर्व माहिती आणि अपडेट आपल्या टेलिग्राम ग्रुपवरच मिळेल मिळेल आणि जे जे पीडीएफ तुम्हाला मी दाखवत आहे ते पण आपल्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळेल. आणि मित्रांनो आता तुम्ही मी टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन ते चेक करू शकता. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता टेलिग्रामचं मी लिंक दिली म्हणून तुम्ही तिकडे चालले असाल, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे आणि मी काही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटमध्ये काही मोठी बातमी सांगणार आहेत, नवीन पोलीस भरती निघणार आहे त्याच्याबद्दल, तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असले तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघतात मित्रांनो पण चॅनल सबस्क्राईब नाही करत आणि व्हिडिओला लाईक नाही करत, तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो तुम्हाला मी पहिले पीडीएफ दाखवतो आपल्याकडे कोणकोणत्या जिल्ह्यांच्या पीडीएफ सध्या अवेलेबल आहेत. तर बघा मित्रांनो सर्वात पहिले बघा कोल्हापूर जिल्हा पोलीस दल बघा कोल्हापूर जिल्ह्याच्या मित्रांनो बघा डेट बघा तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी इथं झालेल्या मैदानी चाचणीचे पीडीएफ आपल्याकडे आलेले बघू शकतात तुम्ही. बघा उमेदवाराकरिता सूचना, इथं ते सूचना दिलेल्या आहेत बघू शकतात तुम्ही. तर खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं बघा खाली आल्यानंतर बघा कोल्हापूर जिल्हा पोलीस दल पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मैदानी चाचणीची गुणतक्ता दिलेला इथं बघू शकतात तुम्ही. इथं तुमचं चेस्ट नंबर दिलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही तेवीस तारखेला जर कोल्हापूर जिल्हा पोलीसचं मैदानी चाचणी दिली असेल तर तुमचं इथं जे गुणतक्ता यादी आहे फिजिकलची जी गुण मैदानी चाचणीची गुणतक्ता यादी आहे ती इथं आलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये तुमचं नाव चेक करू शकतात आणि तुम्हाला कोणत्या इव्हेंटमध्ये किती मार्क आहेत ते पण इथं तुम्ही चेक करू शकतात. तर सर्वात पहिले तुमचं चेस्ट नंबर दिलेला आहे, नंतर मग तुमचं पूर्ण नाव दिलेलं आहे इथं, नंतर मग सोळाशे मीटर दिलेलं आहे, तुम्हाला मार्क किती आले सोळाशे मीटरमध्ये, नंतर मग तुम्हाला शंभर मीटरचे मार्क दिलेले आहेत, नंतर मग गोळा फेकचे मार्क दिलेले आहेत आणि टोटल तुम्हाला किती मार्क होतात ते पण इथं दिलेले आहेत. बघू शकतो तुम्ही स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती इथं दिलेली आहेत साध्या सोप्या भाषेमध्ये बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो हा पहिला जिल्हा झाला आपला कोल्हापूर, मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्याबद्दल सांगितलंय. नंतरचा जो जिल्हा आहे मित्रांनो बघू शकता तुम्ही, नंतरचा जो जिल्हा आहे जळगाव. बघा मला खूप मित्रांचे आपल्या कमेंट येत होते जे मी काल व्हिडिओ अपलोड केले त्याच्यावर की सर जळगाव जिल्ह्याचं आपल्या टेलिग्राम ग्रुपवर एकवीस तारखेचं आणि बावीस तारखेचं एकोणावीस तारखेचं कोणती पीडीएफ अवेलेबल नाही. पण मित्रांनो ती अवेलेबल करण्यात आलेले अवेलेबल झालेले मित्रांनो मी आजच सकाळी अपलोड केलेले आहे. तुम्ही बघू शकता ग्रुपवर जाऊन जळगाव जिल्ह्याचं तुम्हाला एकोणावीस, बा एकवीस, बावीस, तेवीस, वीस म्हणजेच एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस या चारी पाचही दिवसाचे तुम्हाला मैदानी चाचणीचे फिजिकलचे मैदानी चाचणीचे तुम्हाला गुण यादी, गुण तक्ता किंवा गुण यादी सर्व मिळून जाईल आपल्या ग्रुपवर. तसेच तुम्हाला अजून कोणत्या जिल्ह्यांचे हवे आहेत ते तुम्ही मला कमेंट करू शकतात, आपण त्याच्यावर पण व्हिडिओ बनवू. आणि जे ह्या व्हिडिओमध्ये जे पीडीएफ आपल्याकडे अवेलेबल नाही तेवीस जूनला झालेल्या पोलीस भरती मैदानी चाचणीचे, ते तुम्हाला आपल्या ग्रुपवर मिळून जाईल, टेलिग्राम ग्रुपवर, कारण सध्या ते आले नाहीत मित्रांनो, अजून पब्लिश झाले नाहीत, संध्याकाळपर्यंत पब्लिश होऊन जातील. पब्लिश झाल्यानंतर तुम्हाला आपल्या ग्रुप ग्रुपवर ते मिळून जातील. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ग्रुपला जॉईन करून घ्या, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. त्याच्यावर तुम्हाला संध्याकाळपर्यंत तेवीस जूनच्या सर्व पीडीएफ महाराष्ट्रामध्ये जेवढ्या जिल्ह्यामध्ये फिजिकल झालंय त्यांच्या सर्व पीडीएफ तुम्हाला आपल्या ग्रुपवर मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, नंतरचा डिस्ट्रिक्ट आहे जळगाव डिस्ट्रिक्ट. बघा जळगाव जिल्हा बघू शकता तुम्ही इथं मित्रांनो, हे जळगाव जिल्ह्याचं मित्रांनो तेवीस तारखेचं आहे. तर इथं कुठेतरी डेट मेन्शन केलेली नाहीये, पण हे तेवीस तारखेचं आहे, बघू शकता तुम्ही. जळगाव त्याचं नेम मध्येच बघू शकता बघा, जळगाव तेवीस जूनचे ग्राउंड मार्क इथं दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. जळगाव डिस्ट्रिक्ट पोलीस रिक्वायरमेंट दोन हजार बावीस तेवीस फिजिकल टेस्ट मार्क दिलेले इथं बघू शकता. सर्वात पहिले तुमचं इथं चेस्ट नंबर दिलेला आहे, नंतर मग तुमचं पूर्ण नाव दिलेलं आहे, नंतर मग तुमचे सोळाशे किंवा मुलींचे मुलींचे पण याच्यामध्ये मित्रांनो मुल म्हणजे महिला आणि पुरुष दोघांचे मिळून लिस्ट आहे मित्रांनो. हे त्याच्यामध्ये जर महिलां उमेदवार असेल तर त्यांना आठशे मीटरमध्ये किती मार्क आले ते दिलेले आहेत. नंतर मग सॉरी हे टाइम दिलेलं आहे, आठशे मीटरचं तुम्हाला टाइम दिलेलं आहे इथं, आठशे सोळाशे मीटर जे पण असेल तुमचं सर्वात पहिले टाइम दिलेलं आहे, मग तुमचे मार्क दिलेले आहेत सोळाशे मीटरचे, मग नंतर शंभर मीटरचं तुमचं टाइम दिलेलं आहे, नंतर मग शंभर मीटरचे तुमचे मार्क दिलेले आहेत. मग नंतर तुम्ही शॉर्टपुट डिस्टन्स म्हणजे गोळा फेकचं तुमचं डिस्टन्स दिलेलं आहे इथं, किती मीटर तुम्ही फेकलाय गोळा आणि त्याचे तुम्हाला मार्क दिलेले आहेत. आणि टोटल मार्क जे आहेत ते इथं पूर्णपणे दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि तुम्ही पात्र आहे की अपात्र आहे ते पण इथं रिझल्ट पण इथं दिलेले आहेत. हा मुलगा मित्रांनो मी बघितलंय त्याचा अपात्र आहे मित्रांनो, हा अपात्र ठरलाय. फक्त इथं बघा हे पात्र आहेत मुलं, बघू शकता तुम्ही, हे बघा पात्र मुलं आहेत इथं, तर ह्यांना चांगले मार्क पण आहे म्हणून ते पात्र आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे बघा हा जळगाव जिल्ह्याचा मित्रांनो मी तुम्हाला सांगितले स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितले जळगाव जिल्ह्याचं. आता नंतरचा जो आपला जिल्हा आहे मित्रांनो तो बघू शकता तुम्ही बघा. नंतरचा जिल्हा आपला मी तुम तुम्हाला सांगतो बघा, नंतरचा जिल्हा आहे मित्रांनो सातारा, बघू शकता तुम्ही. साताऱ्याचे मित्रांनो दिनांक बघा बघा सातारा तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मैदानी चाचणीचे गुण यादी इथं जाहीर झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. सातारा जिल्हा पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस मधील दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजीचे शारीरिक चाचणी व मैदानी चाचणी करिता उपस्थित राहिलेल्या उमेदवारांचे गुणपत्रक सातारा जिल्हा पोलीस दलाचे अधिकृत प्रसिद्ध फेसबुक, ट्विटर असेच सातारा पोलीस जी वेबसाईट आहे त्यांच्यावर संकेतस्थळावर तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहेत. तर बघा तुम्हाला खाली दाखवतो मी बघा, आता मित्रांनो हे तेवीस जून दोन हजार चोवीसचं बघू शकता तुम्ही इथं इथं सर्वात पहिले रोल नंबर दिलेला आहे. ज्या ज्या मित्रांनी सातारा पोलीस भरतीला फॉर्म भरला होता आणि त्यांचे तेवीसला ग्राउंड होते आणि ते सर्व त्यांच्या ज्यांचे ज्यांचे मार्क त्यांना किती आले ते सर्व इथं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे, या पीडीएफ मध्ये दिलेलं आहे. आता बघा मित्रांनो हे तेवीस तारखेचं आहे आणि बघा आपल्या ग्रुपवर सातारा जिल्ह्याचे बावीस तारखेचं, एक एकवीस तारखेचं, वीस तारखेचा आणि एकोणावीस तारखेचा पाचही दिवसाच्या इथं पीडीएफ अवेलेबल आहेत मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपवर, टेलिग्राम चॅनलवर. फिजिकल गुणांचे म्हणजे फिजिकल टेस्ट म्हणजेच मैदानी चाचणीच्या गुणांच्या मार्काची यादी सर्व तिथं आपल्या गुणपत्रक आपल्या टेलिग्राम ग्रुपवर अवेलेबल आहे. सातारा जिल्ह्याचे एकवीस एकोणीस तारखेचं पण आहे, वीस तारखेचं, एकवीस तारखेचं आणि बावीस तारखेचं आणि आज हे तेवीस तारखेचं, चारही पाचही दिवसाच्या गुणपत्रिका आपल्या पीडीएफ आपल्या ग्रुपवर अवेलेबल आहे, तर तुम्ही जाऊन ते तिथं चेक करू शकतात. तर बघा मित्रांनो इथं सर्वात पहिले रोल नंबर दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. नंतर मग तुमचे टोटल मार्क दिलेले आहे, इथं फक्त तुमचे मार्क दिलेले आहे आणि तुमचा रोल नंबर दिलेला आहे. इथं गोळाफेकमध्ये तुम्हाला किती मार्क आले किंवा मग सोळाशे मध्ये किती मार्क आले ते इथं डिटेल्समध्ये दिलेलं नाही, पण तुमचे रोल नंबर दिलेले आहे आणि तुमचे टोटल मार्क दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही इथं. अशा प्रकारे मित्रांनो हे सातारा जिल्ह्याचं होतं. तर बघा हे अशा प्रकारे मी तुम्हाला बघा हे पीडीएफ खूप मोठी आहे. अशा प्रकारे ज्या दिवशी ज्या दिवशी तुमचं इथं फिजिकल झालेलं आहे त्या दिवशीची तुम्हाला पूर्ण प्रसिद्ध परिपत्रक पत्रक किंवा मग गुण यादिका तुम्हाला सर्व आपल्या ग्रुपवर मिळून जाईल, आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर तुम्ही बघा मित्रांनो, मी I hope मी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहेत, पूर्ण तिन्ही पीडीएफच्या इथं सांगितलेल्या आहेत. आता ज्या बाकीच्या पीडीएफ आहे, बाकीच्या जे गुण यादी आहे मित्रांनो त्या सध्या आता अपलोड झालेल्या नाहीये सध्या त्यांच्या संकेतस्थळावर, लवकरच ते अपलोड आपल्याकडे होतील किंवा मग आपल्याकडे अवेलेबल होतील मित्रांनो. जसंच अवेलेबल होतील मी तुम्हाला ग्रुपवर मेसेज करून तुम्हाला सांगून देईल आणि ग्रुपवर ते अपलोड करून देईल. तुम्ही ग्रुपवर जाऊन ते आपल्या चेक करू शकतात, ग्रुपवर जाऊन ते तुम्ही बघू शकतात. तर मग तुम्ही ग्रुपला आपल्या जे चॅनल आहे टेलिग्राम चॅनल त्याला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या ज्या युट्यूब चॅनल आहे मित्रांनो हा याच्यावर बी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या युट्यूब चॅनलला, असेच नवनवीन पोलीस भरतीचे व्हिडिओ बघण्यासाठी. आणि मित्रांनो शेवटपर्यंत मी तुम्हाला एक माहिती सांगणार होतो. तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये कालच एक जे आपले उपमुख्यमंत्री देवे देवेंद्र फडणवीसजी यांचं एक काल इंटरव्ह्यू होतो, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तब्बल ही जी भरती आहे मित्रांनो सध्या जी चालू आहे भरती सतरा हजार काही पोस्टमध्ये भरती चालू आहे आपली, सतरा हजार प्लस भरती चालू आहे सध्या. तर मित्रांनो जसेच ही भरती पूर्ण होईल मित्रांनो तशी महाराष्ट्रामध्ये नवीन नऊ हजार भरती, नऊ हजार पोलीस भरती येणार आहे मित्रांनो परत. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला त्याचं आपल्या ग्रुपवर पण ते न्यूज टाकलेले, तो व्हिडिओ न्यूजचा आपल्या ग्रुपवर पण टाकलेला आहे. तर मित्रांनो ही जी भरती जसंही पूर्ण होईल मित्रांनो तसेच नऊ हजार प्लस भरती आपल्या महाराष्ट्रामध्ये परत येणार आहेत, ज्याला नाव त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो पोलीस भरती दोन हजार पंचवीस असं त्याला नाव दिलं, त्या रिक्वायरमेंटला त्या भरतीला असं नाव देण्यात येणार आहेत किंवा दिलंय मित्रांनो. तर लवकरच ती भरती आपल्या येणार आहे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये. जर तुमचं काही कारणास्तव जर या पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन नाही झालंय तर तुम्ही त्या पुढच्या पोलीस भरतीमध्ये तुम्ही चांगले तयारी करा, कारण जेणेकरून तुमचं त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं पाहिजे. तर हीच माहिती, हीच अपडेट मी तुम्हाला देणार होतो. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.